चला लवकर.
इकडे इकडे.
चला, सायकल स्टँड मधली मुलं अजून हालायला तयार नाही. बाकीची मुलं गेली घरी. एकही मुलगा दिसता कामा नये सायकल स्टँड मध्ये. पवार सर, ते शेवटी तीन चार मुलं काहीतरी खेळत आहेत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. चला लवकर.
हे सर, हे सर.
एकही विद्यार्थी कॅम्पस मध्ये दिसणार नाही. 7.
ए ए, रडू नको.
8.
रडू नको.
जो शेवटचा विद्यार्थी त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. तो खूप चपळ, हुशार, आळस नसणारा
सरक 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 सरक.
असा असणार आहे.
सरका.
शाबाश. ए, तुम्ही का बसलेत रे? हा, रिक्षावाले. लवकर मुलं गेले त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. दोन रांगा सोडा इथल्या, दोन फक्त, दोन दोन सोडा. जे चालत आले ते चालत जा. ज्यांची रिक्षा येणार आहे ते मैदानावर थांबा, रोडवर थांबू नका. ज्यांची सायकल आहे ते सायकलकडे जा. शाबाश. काय शिस्त आहे! शिस्त शिकावी ती मुलींकडूनच. वा. ज्यांची रिक्षा येणार आहे ते मैदानात इथं थांबा. हा, कोरडं आहे तिथं बसलं तरी चालेल. ज्यांची सायकल आहे ते सायकलकडे जा. चला, दुसरी रांग घ्या, दुसरी रांग घ्या. हा. चला, ज्यांची रिक्षा येणार आहे इथं थांबायचं, रोडवर यायचं नाही. ज्यांची सायकल आहे त्यांनी तिकडे जायचं. चला लवकर. एकाच वेळेस गर्दी करू नका.